आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, स्वानंद न्यूज मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणावीस ही सुरळीतपणे पार पडावी यासाठी विठ्ठलवाडी police ठाण्याच्या हद्दीत हिटलिस्टर इसम आणि गुंड असलेल्या संशयित आरोपींना अटक करण्याचे सत्र सुरू केले आहे. या कारवाई अंतर्गत मकोका कायद्यात हवा असलेल्या मेहुल वसिटाला देखील अटक केली आहे.
आपल्या police ठाण्याच्या हद्दीतील असणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना कायद्याचा जरब बसावा म्हणून police यंत्रणा सज्ज झाली आहे. तर येणारे लोकसभा निवडणूक सुरळीतपणे पार पडावी यासाठी फरार आरोपींचा शोध घ्यायला सुरुवात केली आहे. ulhasnagar चार मधील साईबाबा मंदिराच्या जवळ मेहुल अशोक वसिटा हा मकोका कायद्याअंतर्गत हवा असलेल्या आरोपीला विठ्ठलवाडी पोलिसांनी अटक केली आहे.
लोकसभा दोन हजार एकोणीसच्या अनुषंगाने आमचे police आयुक्त फणसाळ फणसाळकर साहेब, देगावकर साहेब आणि डी सी पी शेवाळे साहेब यांनी आम्हाला सूचना दिल्या होत्या की वेगवेगळ्या गुन्ह्यात जे फरारी आरोपी आहेत, पाहिजे आरोपी आहेत, ते जर मोकळे राहिले तर मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडण्यासाठी अडचणी येऊ शकतात. तर जे फरारी गुन्हेगार आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यासाठी आपली मोहीम राबवा असं सा आदेश झाले होते आम्हाला. त्या त्याच्यामुळं आम्ही फरारी आरोपींचा शोध घेत होतो. त्यात दिनेश पाटील आणि गायकवाड या दोघांना मी प पर्टिक्युलर आदेश दिले होते की फरारी आरोपी पाहिजे आरोपींचा शोध घ्या. तर त्यांना मध्यवर्ती police thane गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्तावीस दोन हजार सोळा कलम तीनशे I P C तीनशे एकोणचाळीस, तीनशे सत्तेचाळीस, तीनशे त्रेसष्ट, तीनशे चौऱ्याण्णव, चौतीस, तीनशे पंच्याण्णव आणि एम सी ओ सी कायदा याप्रमाणे सेंट्रल police स्टेशनला गुन्हा दाखल होता. त्यामधील आरोपी मेहुल अशोक वसिटा हा एका ठिकाणी आल्याची माहिती दिनेश पाटील आणि गायकवाडांना मिळाली, तर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्याला पकडलं व police ठाण्यात आणून रिपोर्टसोबत सेंट्रल police ठाण्याला हजर केलं.
सर, त्या दोघांना रिवॉर्डसाठी काय वगैरे पाठवणार का?
दिनेश पाटील आणि गायकवाड यांचा आम्ही वरिष्ठांच्याकडे रिवॉर्ड रिपोर्ट पाठवणार आहे, जेणेकरून स इतर कर्मचाऱ्यांनाही प्रोत्साहन मिळेल व इतर कर्मचारी अशीच चांगली कामगिरी करतील यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करणार आहोत. याबाबत माननीय police आयुक्तांनी काल एक कार्यक्रम घेतला होता की जे गुन्हे कोर्टात साबित होतील त्या त्यांचं आयओनचं साहेबांनी काल कौतुक केलेलं आहे. सर्व आयोंना शिक बक्षीसपत्र दिलेलं आहे. अशा प्रकारे police आयुक्तांची योजनाच आहे.
मकोकाच्या आरोपीला अटक करणारे police नाईक दिनेश पाटील आणि police शिपाई समीर गायकवाड यांना thane आयुक्तालयाकडून बक्षीस मिळण्यासाठी प्रस्ताव पाठवणार असल्याचे वरिष्ठ police निरीक्षक रमेश भामे यांनी सांगितले. निखिल चव्हाण, swanand media, ulhasnagar.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.